बरं बरोबर.
मी उद्या उभी असल नसल हा पुढचा प्रश्न आहे, पण तुमची कामं होणं हे फार गरजेचं आहे.
नाही नाही तेच सगळं.
आता तुम्हाला इथं महिलांना सांगितल्यात, संजय गांधी निराधार योजना असेल, त्याच्यानंतर श्रावण बाळ असेल. श्रावण बाळ म्हणजे ज्यांचं वय पासष्टच्या पुढं आहे आणि निराधार म्हणजे ज्यांना आई वडील नाही अशांसाठी ती योजना आहे. आणि वृद्धापकाळ म्हणजे इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना जी आहे ती योजना पासष्ट वयाच्या पुढच्या महिलांसाठी आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात. आणि त्याच्यानंतर जे अपंग असतील तर त्या अपंगांना सुद्धा ह्या योजनेचा लाभ मिळतो. त्यासाठी आपल्याकडं चाळीस टक्क्याचं सर्टिफिकेट लागतं, पहिलं ते काढावं लागतं, तर मग त्यातून सुद्धा आपल्याला हे ह्या योजनेचा लाभ घेता येतो. तर मला इथं ज्या ज्या महिला आहेत त्यांना सांगायचंय की ह्या योजनेचा तुम्ही लाभ घ्या आणि ज्यांचे पैसे बंद पडलेले आहेत तर त्यांना पैसे मी चालू करून देते.
ए सोनाबाई इकून या, या दोघी बी.
आणि ज्यांनी ज्या काहींची मी प्रकरणं पाहिलेली आहेत घोडेगाव या ठिकाणी, तर ते पेंडिंग आहेत, तर ती प्रकरणं तिथं पेंडिंग असल्यामुळं तुम्हाला तिथं योजनेचा लाभ मिळत नाही आणि तिथं ती लोक एवढ्या त्या कामं करत नाहीत की दोन दोन वर्ष पेंडिंग आहेत तुमची प्रकरणं. तर मला वाटतं की मी तिथं पाहिलेली आहेत, मी यादी पण घेऊन आलेली आहे, ह्या मॅडमकडे मी ती दिलेली यादी. तर मला वाटतं तुम्ही ज्यांना ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांनी या मॅडमशी कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना पाहिजे ती माहिती त्यांच्याकडे देते आणि त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. तुम्ही आता त्या मॅडमनी मला मगाशी सांगितलं की दोन तीन वर्ष झाले मी प्रकरण दिले, तर असं नसतं, तिथं दिल्यानंतर त्याचा फॉलोअप घ्यावा लागतो, त्या लोकांच्या पाठीमागं लावा लागावं लागतं, तेव्हा ती लोकं काम करतात. अशी लोकं कुणीच काम करत नाही. तर मला असं सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही ह्यांच्याकडं काय असतील ती प्रकरणं द्या आणि पुढची जबाबदारी सगळी मी तुमची घेते.
तर
मी जवळजवळ आता माझा आकडा पावणे तीनशे पर्यंत होत आलेला आहे. ह्या योजनेचा महिलांना आपल्या परिसरात पश्चिम पट्ट्यामध्ये जवळजवळ पावणे तीनशे महिलांना मी या योजनेचा लाभ दिलेला आहे आणि यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत.
ए बाई इकून ये. ते पोरीला पोरीला दे, पोरीला दे.
फक्त तुम्हाला तहसीलदारांचा दाखला काढण्यासाठी चारशे रुपये खर्च येतो, याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत.
हा दे दे.
तिकडं घोडेगावला सुद्धा कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही, कोणालाही पैसे द्यायचे नाहीत आणि ही काम करून देण्याची जबाबदारी माझी राहील. अपंगाचं सर्टिफिकेट काढायचंय, जे अपंग आहेत त्यांना, ज्यांना ज्यांना अपंगाचं सर्टिफिकेट काढायचं आहे त्यांना शुक्रवारी आपल्या मंचरच्या ग्रामीण रुग्णालयात तिथं जाऊन तुम्ही ते सर्टिफिकेट काढू शकता. ते काही लगेच येत नाही, ते पंधरा दिवसांनी महिन्यांनी येतं ते.